दर जुलमी पसरला समद्या गावा खेड्यात र, सौराज्याचा सूर्य उगवला भेटत काळी ही रात र.
होता
वाऱ्याच्या ये गाणी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपाने आला माझा देवर. सुरम्याच्या तेजानी निजळ्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वागर. कस मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामधी ध्यानामधी शिवबाचं नाव र. माझ्या मनामधी ध्यानामधी शिवबाचं नाव र.
तर नमस्कार, मी अ, कलाकार Nick Shinde आणि अ, आमचं आता गाणं आल्या गाणं आलेलं आहे शिवबाचं नाव.
मी पण रितेश कांबळे.
हा.
मी रितेश कांबळे. आपल्या
हा रितेश कांबळे आणि मी Nick Shinde. तर आमच्या दोघांचं गाणं आलेलं आहे शिवबाचं नाव बिग हिट मीडिया या युट्यूब चॅनल वरती, तर नक्की पहा.
आणि खूप प्रेम द्या, खूप प्रेम द्या.
बरं, गाणं एवढं सहा मिनिटाचं गाणं आहे, कसं सगळं शूट झालंय आणि किती मजा आली आहे ते सगळं शूट करायला, आणि तुमचे मागे टास्क काय काय सुरू होते?
नाही नाही, बोल बोल बोल, तू आता बोलणार होता.
तू बोलतच नाही.
नाही नाही, बोल बोल तू बोल.
हा, खूप मजा आली गाणं शूट करायला आणि अं, ते तुम्हाला दिसतंयच आहे. आणि बॅक स्टोरी तर काय एवढी अं, म्हणजे हे नव्हतं, कारण सगळेच त्या झोन मध्ये गेलेले आणि सगळेच अं, अं, काम करत होते, म्हणून काय असं स्पेशल एक गोष्ट ना आली.
आणि जे अँटी सोशल मध्ये जो गाव बन अँटी स्टुडिओ मला माहित नाही, मला पूर्ण नाव नाही माहिती.
अँटी सोशल नाही रे, अँटी स्टुडिओ. अँटी स्टुडिओ मध्ये अं, ते गाणं शूट झालं.
हा, तर पूर्ण जो जो सेट बनवलेला ना, आई शपथ, असं वाटलं की तो त्या हा
त्या गावामध्येच शूट करतोय आम्ही आणि अं, सगळ्यांचे ते कॉस्ट्युम वगैरे ते सगळं तेच होतं, म्हणून ते आम्ही त्या झोन मध्ये असायचो. आता जेव्हा आम्ही लव्ह सॉन्ग वगैरे करतो, सगळे आपापल्या कपड्यामध्ये असतात, मग तेव्हा आम्ही मस्ती करत राहतो. पण इथे आम्ही कशी मस्ती करणार ना गोष्टी, कारण सगळे एकदम मन लावून करत होते आणि एकदम प्रिपरेशननी काम करत होते.
हा, बरोबर. हा,
प्रिपरेशनच बोलतो हा, इंग्लिश थोडं वीक आहे तो सॉरी.
मला येतच नाही.
हा, म्हणून अं, खूप मजा आली आज.
हा, खूप मजा आली खूप.
बरं, अं, विशाल निकम आहे सुद्धा या गाण्यात, तो नवीन इंट्रोड्यूस झालाय तुमच्या या टीम मध्ये.
हम्म.
कसं तुम्ही त्याच्याशी अं, कशी त्याच्याशी सुरुवातीची काही फ्रेंडशिप वगैरे कशी झाली?
यार मग मी तुम्हाला मी मी सांगा थांब ना.
नाही. हा.
तर म्हणजे कसं आलं की मला असं वाटलेलं यार, अं, मी बघितलेलं, मी फॅन होतो बिग बॉस मी अं, बघायचो, तर मी अं, तो फॅ- मी फॅन होतो त्याचा. आणि मग मला असं समजलं की विशाल दादा पण आहे या गाण्यामध्ये, आणि जेव्हा तो आला तर मी असं फक्त बघत बसायचो त्याकडे. तर मग तो समोरून माझ्यासोबत बोलायला आला, त्याने समोरून बोलला की अरे मी तुझं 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 काम बघितलंय, सगळ्या पूर्ण टीमचं काम बघितलंय आणि अं, त्याचा पण मनामध्ये होतं की आमच्यासोबत काम करू, त्याच्या मनामध्ये होतं.
हा,
आणि नंतर मग मला असं वाटायचं यार थोडंफार म्हणजे हा कसा बोलेल आपल्यासोबत, काय होईल असं आणि तसं.
ऍक्टर म्हणून तर तो खूप चांगला आहे, पण माणूस म्हणून तो
हा, आणि जी वाईब मॅच नंतर आमची झाली ना, तर आता तो आम्हाला दोन अनमोल रतन बोलतो, <laughs> त्याचे आम्ही दोन अनमोल रतन आहे.
खूप भारी वाटतं त्याच्यासोबत काम कर.
खूप भारी वाटलं काम करायला, बोलायला खूप भारी वाटतं.
तो बोलायला म्हणजे तो एकदम काळजी घेतो, म्हणजे एकदम बोलतात ना की भावासारखं सांभाळतो आणि खूप भारी वाटलं त्याच्यासोबत काम करून.
हा,
बरं, आता झाले एवढे व्ह्यूज मिळाले, काय वाटते कितीपर्यंत व्ह्यूज जातील आणि तुमचे फॅन्स किती प्रेम करतील या गाण्यावर?
मला असं वाटतंय ज्यांनी अजून बघितलं नसेल त्यांनी नक्की बघा. आणि सगळ्या कलाकारांना वाटतं की त्यांचं जे काम आहे ते लोकांपर्यंत पोहोचावं.
नक्की.
तर अं, आम्हाला पण तेच वाटतंय की खूप लोकांपर्यंत पोहोचावं, घरोघरात पोहोचावं. आणि आता शिवजयंती आहे तर म्हणून सगळीकडे हे गाणं वाजवावं.
आणि पोचणार, पोचणार.
बरं, तुम्हाला काय वाटतं की महाराजांचे कोणते गुण आपण नॉर्मल आपल्या रोजच्या आयुष्यात नक्कीच आणले पाहिजे?
सगळेच जे जे महाराज बोलतील ते सगळंच मला असं वाटतंय की सगळ्यांनी ते केलं पाहिजे. आणि अं,
खरंच हे त्यांच्यामुळेच आपण जे उभे आहे, आपण बसलोय त्यांच्यामुळेच आहे. कारण ते नसते तर ते नसते तर काहीच नव्हतं, हे काहीच नसतं.
त्यांच्यामुळेच आहोत. खूप मोठे व्यक्तिमत्व आहे, तर काय बोलणार आता त्या सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे त्यांनी अं, जे जे काम केलंय आणि अं, त्यांनी जे आपल्यासाठी केलंय ते शब्दामध्ये पण सांगता येणार नाही.
आमच्या आमच्या गाण्यामध्ये पण आहे, कसं मी फेडू तुझं उपकार माझ्या राजा र, कसं कसं फेडू उपकार, एवढं करून गेलेत ते, म्हणजे विचार करा.
कारण माझ्या राजा सगळेच गुण मला असं वाटतं
हा, सगळेच.
बरं, गाण्याचं शूट खूप मोठ्या लेवलवर झालंय अं, आणि खूप डान्स वगैरे करावा लागलाय, सगळी प्रॅक्टिस करावी लागली आहे. वैष्णवी आहे, खूप चांगली डान्सर आहे, कोरिओग्राफर्स आहेत, किती मजा आली हे सगळं करणं?
खूप जास्त आलेली. आणि अं, मला तर अं, शिकायला खूप म्हणजे एवढा नाही, खूप नाही, दोन दिवस गेले, पण हे हा आणि वैष्णवी प्रॉपर डान्सर असल्यामुळे ह्यांनी पण आम्हाला मदत केली डान्ससाठी.
हा, नक्की.
आणि नंतर मग ते सगळं एवढं जुळून आलं तर ते एवढं चांगलं दिसतंय.
पण अं, चेतन दादा जो कोरिओग्राफर आहे त्यांनी खूप मेहनत घेतली आणि त्याच्यासोबत जे आलेले त्यांनी पण खूप, त्यांची टीम जी आम्हाला सांभाळून घेत होती की अं, असं करू, आम्ही चुकत होतो, अं, असं नाही की मी मी नाही चुकत होतो, सगळेच चुकत होते आणि सगळ्यांना ते समजावत होते की असे ओरडत नव्हते की अरे काय करतोय ते.
त्याची टीम
बाकीचे कसे असतात की लगेच ओरडतात, पण हे एकदम खूप भारी त्यांनी समजावलं आणि आम्ही शिकलो त्या त्यातून.
बरं, मगाशी तुम्ही म्हणालात की तुम्ही एन डी स्टुडिओ मध्ये शूट केलंय. तो असा स्टुडिओ जिथे खूप मोठमोठ्या ब्लॉकबस्टर्स फिल्म आहेत त्या शूट झाल्या आणि तिकडे तुम्हाला जायला मिळालं, तिकडे शूट करायला मिळालं. तिथून परतताना नक्कीच खूप आठवणींचा खजिना घेऊन तुम्ही आले असणार. तर आता पुन्हा जेव्हा तिथे जाल किंवा त्याच्या त्या बाजूच्या रस्त्यावर जेव्हा तुमची गाडी जाईल तर नजर वळल्यावर कुठली आठवण आहे जी तुम्हाला पटकन आठवेल कुठल्या कोपऱ्यात?
शिवबाचं नाव.
खरोखर.
हीच एक खूप मोठी गोष्ट आहे की आम्ही अं, सगळ्यांना हक्काने सांगू की आमचं पहिलं गाणं शिवबाचं नाव हे गाणं इथे शूट झालंय.
अ, खूप मोठं झालंय, कारण आम्ही कधीच असं मोठं केलंच नाही.
हम्म. आम्ही विचार नव्हता, कारण अल्बम इंडस्ट्रीमध्ये जो मराठी अल्बम इंडस्ट्री आहे त्यांनी ते कधीच असा विचार नाही करू शकत की कुठल्या तरी आपण स्टुडिओ विकत घेऊ, मोठा स्टुडिओ विकत घेऊ आणि अ, तिकडे अ, हे गाणं आपण शूट करू.
खरंच.
तर आम्ही हे असं पहिलं केलं आणि ते एवढं मोठ्या लेवलवर झालं आणि आम्हाला फिरायला चान्स भेटला आतमध्ये.
Thank you. हा,
मी गेलेलो, मी बघितलेलं लोकेशन सगळे बघितलेले आतमधले, पण कधी असं वाटलं नव्हतं की यार की एक अल्बम.
आम्ही आधी पण गेलेलो, आम्ही आधी गेलेलो तेव्हा असं बोललेलो की थांब ना मी सांगतो, जेव्हा आपण गेलेलो ना तेव्हा हा तर आम्ही असं बोललो की आपल्याला पण काम करायचं रे एकदा इथं आपण बघूया पण.
हा हा तिथे आपण ती वॉकची व्हिडिओ बनवलेली. हा, तर आम्हाला असं होतं की मूवीच्या शूट साठी आम्ही इकडे येऊ, पण कधी असं वाटलं नव्हतं की जे आ- आमचं जे मूळ आहे अल्बम अल्बम सॉन्ग त्याच्या शूट साठी आम्ही इथे येऊ.
हा.
प्रशांत दादाच्या सगळ्या गाण्यांमध्ये तुम्ही असता. हा, जवळपास सगळ्याच गाण्यांमध्ये असता तुम्ही. काय काय स्पेशल एफर्ट्स घ्यावे लागतात ज्यामुळे प्रशांत दादाच्या गाण्यात असावं लागतं?
नाही नाही,
एफर्ट्स नाही बोलणार मी, एक गोष्ट सांगतो की अं, एक भाऊ म्हणून, एक मित्र म्हणून अं, तो खूप सपोर्ट करतो मला याला, आणि अं, तो खूप तो माणूस वेगळा आहे, तर त्याला एक वेगळं अं, नाव पण नाही देऊ शकत.
तो माणूसच वेगळा आहे.
काय काय जण बोलतात नेपोटिझम हे सगळं,
एक हा, एक एक जो जीव लावतो ना तसा माणूस आहे तो. आणि आमच्यावर सगळ्यांवर पण खास करून निक आणि माझ्यावर तो खूप लावतो जीव.
तो तसा माणूस
आणि मला
जीव जीव लावतो आणि त्याला असं वाटतं की मी जे आता मी जे काम करतोय ह्यामध्ये ह्यांचा पण हातभार असला पाहिजे, ह्या दोघांना ह्या दोघांमधला एक जण तरी मला ह्याच्यामध्ये पाहिजे, कारण तो जे काम कधी करतो तर त्याला असं वाटतं की दोघांमध्ये एक जण पाहिजे.
हा एक तरी पाहिजेच. हा, एकत्रच असतो आम्ही, क- कुठलं पण असू दे शूट, आम्ही सगळ्या ह्याला जातो.
मग मी मी- तुम्ही खरं अं, असं वाटेल की सगळ्या गाण्यामध्ये असो, पण मी पण त्याला बोललोय, दादा तू अं, सारखं सारखं मला नका अं, बो- म्हणजे गाण्यामध्ये घेऊ.
बोललाय. हम्म.
मी दोन तीन गाणी त्याची रिजेक्ट सुद्धा केली त्या गोष्टीमुळे, आमची भांडणं सुद्धा आली त्या गोष्टीमुळे की दादा यार तू सगळ्या गाण्यांमध्ये मला विचारतो असं तसं, पण त्याला ते वाटतं, त्याला जे वाटतं तो ते करणारच, आता नाही पण नाही बोलू शकत.
खरंच खरंच आहे.
म्हणून आम्ही जे ऍक्ट्रेस असतात ते वेगवेगळे घेतो.
त्याचं कारण पण तो सांगत नाही.
हा, त्याचं कारण सुद्धा सांगत ना. आता काय बोलणार, जबरदस्ती घेतोय.
हा बोलतो का सांग ना काय.
आमच्या खूप जबरदस्ती होते मित्रांनो, तुम्हीच मेसेज करा त्याला की यांना नका घेऊ म्हणून.
हा. तुम्ही तुम्हाला काम करायचं तुम्ही नक्की ट्राय करा, खूप चांगलं.
यस, सगळ्यांना सगळ्यांना ही अल्बम इंडस्ट्री ओपन आहे डायरेक्ट सगळ्यांसाठी.
आता सोशल मीडिया, हा सोशल मीडियावर तुम्ही करता, आम्ही ते तिथूनच आलेलो आहे सगळे.
सो आता शेवटी जाता जाता दोन लाईन्स होऊन जाऊ दे.
अ, ए नाही.
मराठी, हा मराठी हा घेतो.
अंधार ए अंधार जुळ होता पसरला समद्या गावा खेड्यात र, सौराज्याचा सूर्य उगवला, भेटत काळी ही रातर.
अरे जुलमी होता पसरला समध्या गावा
वाऱ्याच्या ये गाणी घोड्यावर बैसुनी, खंडोबाच्या रूपाने आला माझा देवर. सुरव्याच्या तेजानी निजळ्या छातीनी, दुश्मन गाडूनी आला माझा वागर. कस मी फेडू तुझ उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामधी ध्यानामधी शिवबाच नाव र. माझ्या मनामधी ध्यानामधी शिवबाच नाव र.
Thank you so much.
Thank you. बघा, नक्की बघा सॉन्ग.